चातुर्मासाच्या काळामध्ये बरेचसे व्रत वैकल्य केले जातात, उपासना केल्या जातात. तर याचे आरोग्यदृष्ट्या देखील तेवढेच महत्त्व आहे. ह्या चातुर्मासाच्या मागे धार्मिक महत्त्व जेवढे आहे तेवढेच महत्त्व वैज्ञानिकदृष्ट्या देखील आहे. आयुर्वेदानुसार हा जो काळ आहे तो वर्षा ऋतूचा आहे. तर ह्या काळामध्ये आपला जो अग्नी असतो, जो पाचक अग्नी, जाठर अग्नी असतो तो थोडासा मंदावलेला असतो. म्हणजे इतर ऋतूंपेक्षा ह्या काळामध्ये भूक थोडी मंदावलेली असते, भूक कमी लागते. तर त्यामुळे ह्या काळामध्ये खाण्यापिण्याचे बरेचसे पथ्य सांगितले जातात. जे पचायला जड पदार्थ आहेत, गुरु पदार्थ आहेत, अतिशय थंड पदार्थ आहेत, अशा पदार्थांचं सेवन टाळण्यास सांगितलं जातं. तर त्यामुळे ह्या काळामध्ये आपण व्रत वैकल्याच्या निमित्ताने आपल्या खाण्यामध्ये कांदे, मुळा, त्यानंतर वांगे यासारख्या पदार्थांचा समावेश बरेच जण करत नाही, कारण